purandar तालुक्याच्या पूर्व भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिसर्वेच्या शाळा व्यवस्थापन समिती निवड कार्यक्रम पार पडला. यामध्ये समितीचे सचिव संजय विठ्ठल जगताप, समितीचे अध्यक्ष हनुमंत जयसिंग कोलते, उपाध्यक्ष प्रियंका नवनाथ मेमाने यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर समितीमधील सदस्य सागर जनार्दन कोलते, गणेश मानसिंग कोलते, रोहिदास बाबूराव कोलते, महेश गौतम वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. महिला सदस्यांमध्ये मेघा अशोक जाधव, पूजा वैभव कोलते, सोनाली अशोक वाघमारे, जयश्री गणेश कोलते, गौरी बापू कोलते, ज्योती विकास मेमाने यांची निवड करण्यात आली आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवड प्रक्रिया पार पडली.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिसर्वे या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग पार पडली. त्यामध्ये सर्वांनी मला अध्यक्ष म्हणून घोषित केलं आणि त्या सर्वांचा मी आभारी आहे की त्यांनी माझ्यावरती अध्यक्षपदाची जी धुरा सोपवली आहे. तसेच शाळेची जी वेळोवेळी येणारी कामे आहेत त्या कामात माझा सखोल आणि महत्त्वाचा वाटा राहील. ओके.
शालेय व्यवस्थापन समितीची निवड झाली. यामध्ये सर्व पालकांनी, सर्व शिक्षक वर्गाने मिळून माझी उपाध्यक्ष म्हणून निवड केली. या उपाध्यक्षपदासाठी मी पूर्ण जबाबदार आहे. मी पूर्ण जबाबदारी पार पाडेन. मुलांच्या भौतिक विकासामध्ये, बौद्धिक विकासामध्ये माझा वाटा राहील आणि या पदाचा मी पूर्णपणे चांगला वापर करेन.